नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग परीक्षेबाबत काय अपडेट आहे सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक, नागपूर वैद्यकीय विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, महावितरण, भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय, धुळे गट ड पदाची जाहिरात, महानगरपालिका आणि इतर विभागाच्या जाहिराती आल्या असून या विभागांच्या परीक्षाही राहिलेल्या आहेत. तरी लवकरात लवकर सर्व परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करून परीक्षा घेण्याची विनंती युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटले आहे. आदिवासी विकास विभागाच्या ज्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्यांचे वेळापत्रक लवकर जाहीर होण्याची शक्यता आहे. आदिवासी विकास विभागाच्या परीक्षेबाबत नवीन अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.